आरक्षणापायी कित्येक तरी पोरं ज्यांची संख्या या राज्यात लाखात आहे की जे सुशिक्षित बेकार झाले. उच्च शिक्षण, खूप शिक्षण घेतल्यामुळे त्यांना शेतातही काम करता येत नाही, एका बाजूला नोकरी पण नाही. या रायरी गावातल्या मायबापांना जाहीरपणानं आणि खरं सांगतो, एकदा तुमच्या मुलीला आणि मुलाला जवळ घेऊन विचारून बघा आरक्षण कशासाठी लागतं. ज्यांना आरक्षण हा विषयच काय एक लक्षात येई नाही, हे आरक्षण कशाला लागतं एकदा मुलाला मुलीला विचारून बघा. आरक्षणाशिवाय आपले लेकरं कधीच सुखी होऊ शकणार नाहीयेत आणि आपली पिढ्या सुद्धा नाही आणि आपली जात सुद्धा नाही. म्हणून आरक्षण गरजेचं. या आरक्षणापायी तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही पण माझ्या विरोधात गेले. वाटेल ते पावलं त्यांनी उचलले, तो वाटेल ते. पण या मराठ्यांच्या एकजुटी पुढं, या शक्ती पुढं कोणाचाच निभाव लागला नाही, कोणाचा, सगळे हरले. शेवटी या समाजाला जे माझ्याकडून अपेक्षा आहेत, आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या घराघरातल्या मराठ्यांना वाटतंय की हेच पोरग काहीतरी करू शकतं, हेच काहीतरी साथ देईल, आरक्षण मिळवील, समाजाच्या पाठीशी उभा राहील, समाजाच्या सुखादुःखात धावून येईल, या समाजाला आधार देईल. या आरक्षणाच्या सगळ्या अपेक्षा ज्या समाजाने माझ्याकडून ठेवल्या त्या मी पूर्ण करणार आहे. तो शब्द आहे माझा तुम्हाला. मी समाजाच्या अपेक्षा, त्यांनी बघितलेलं स्वप्न कधीच वायाला जाऊ देणार नाही. किती पण आडवे येऊ दे, कितीही आडवे आले, कितीही विरोध झाला तरी मी काय कोणाला मोजीत नाही. तुम्ही बघत बी असता टीव्हीवर बघता का तुम्ही? का तुमच्या गावात टीव्हीत नाही? आहेत नाही. मग आपला कचकच तसा असतो, आपण कोणाच्या वाटात जात नाही. मी आधी वाटा गेलेला मला दाखवा, मग माह्या का वाटा गेला ना आपला कचकाले मी कचा कच बडेला येतो. माझ्या समाजाचा त्रास मी नाही सहन करू शकत. मी काय चुकीचं पाऊल नाही उचलत. काही लोकांना वाटतं, काही म्हणलो आम्ही त्या आपल्या नाही कोणच्या काय नाही, त्यांना असं वाटतं मी लय वाईट बोलतो. मला रायरे गावातल्या मायबाप समाजानं एक उत्तर द्या. मी जर वाईट बोलतो ना, तुमच्या घरात तुमचे मुलं आहेत आणि त्या मुला देखता जर आईबापाला शिव्या दिल्या तर तो मुलगा घरात गप बसल का?
आणि तो जर गप्प बसतोय तर हा मुलगाच काय कामाचा. जर आपली इज्जतच एखादा चव्हाट्यावर काढत असणार, आपल्या आईबापाला आपल्या डोळ्यासमोर जर शिव्या देत असणार तर मुलगा गप्प बसू शकत नाही. त्याच पद्धतीनं मी माझ्या समाजाला मायबाप मानलेला आहे. मी या समाजाचा मुलगा आहे. मग समाजाला जर कोणी बोललं तर मग तळपाय जाग जाते मस्तकाला आणि मग मी लावतो कचा कच घोडे. मी नाही सहन करू शकत. मी बेगडी नाही. मी कोणाला मॅनेज होत नाही, फुटत नाही. त्यांना वाटत होतं हे फुटल, मॅनेज तरी होईल, काहीतरी घेईल. माझ्या व्यासपीठावर सुद्धा मंत्री बसत नाही. कारण आणि मला दरबारीन बदलून बदलून मंत्री येते. पोळ्याला बैल बदलिले म्हणे. एकदा एक जण घोडे खाऊन गेला की दुसऱ्या बारीन ते माझ्या घरी येतच नाही. कारण मला क्लिअर लागतंय, माझं चित्र समोर स्पष्ट ठेवलेलं आहे. माझ्या समाजाच्या लेकराच्या आत्महत्या व्हायला लागल्या आरक्षणावर. आईबापानं स्वप्न बघितलंय माझी मुलगी अधिकारी झाली पाहिजे, माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काम करतोय, तुझं मंत्र्याचं ऐकून घेण्यासाठी नाही. शेवटी शेवटी त्यांनी आमच्यावरती प्रचंड मोठा हल्ला केला, ज्या हल्ल्यात आजही 60-70 महिला अशा आहेत त्या अंतरवाली की त्यांना चालता येत नाही. आत्ता पण रक्ताच्या थारोळ्यात लोक पडले माझे, पण माझ्या मराठा समाजाच्या माता मावल्या मराठा एकही मागे सरकला नाही, फक्त या समाजाचा. त्या रक्ताची जाण ठेवून आणि करोडो मराठा समाज या राज्यातला एकजूट झाला, या सगळ्यांची जाण ठेवून माझ्या समाजाला डाग लागन असं एकही मी पाऊल उचललं नाही आणि फुटलो सुद्धा नाही. कोणाला मॅनेजही झालो नाही आणि फुटलोही नाही. मला देऊन देऊन दिलंच काय असतं त्यांनी पैसे. माझ्या समाजाने मला असं काय कमी केलं? त्यांनी पद दिलं असतं. माझ्या समाजानं कोणची किंमत माझी कमी केली? मला थोडंही दुःख झालं तरी माझा समाज राज्यातला सहन करत नाही. मग मला यांच्या पदाचं आणि पैशाचं करायचं काय? म्हणून मी त्यांना नाही फुटू शकलो आणि पुढेही कधीच फुटणार नाही. या समाजाशी मी जिवंत आहे तोपर्यंत गद्दारी करणार नाहीये, जिवंत आहे तोपर्यंत. फक्त समाजाला विनंती आहे, एकजूट राहा, दोन चार कामं करा. पहिल्या गावातल्या कोणी दारू पित असले तर मराठीत लोक दारू प्यायचे बंद करा, नाही त्याला एक खोलीत घेऊन असा हाना ना, नाही तर मला नाव सांगा, मी महा बघत. हा, पहिल्या दारू बंद करा, लय त्रास होतो, कुटुंबाला त्रास होतो. माझ्याजवळ कोणी उभं राहिलं का लय हसा लागले तुम्ही. हां, मला अंधारात नाव सांगा, काय अडचण, मी त्याच्याकडे बघतो. मी 1700-1800 दारू सोडल्यात आत्तापर्यंत मराठ्यांच्या.
दारू बंद करा. आपल्याला प्रगतीकडे जायचं आहे. समाज पाठीमागं पडायला नको. लेकरा बाळाच्या हिताचं बघा आणि बांध टोकरायचं कमी करा. बांध टोकरू नका एकामेकाचे. बांध टोकारल्यामुळं दोन दोन पिढ्या आपले लोक एकमेकाला बोलाना. द्या ना दोन दोन तीन तीन फोटो सोडून. जास्तीचं रान काय मारायला लागले का तुम्ही? दिवसभर गेवराला हिंडत आणि तिसरा पारा बांध टोकरी दा काय टोकरी तुरे? बांध टोकरायचे बंद करा पहिले. आपल्याला आपल्या आपल्यात आपली शक्ती वायाला नाही घालायची. अजिबात शक्ती वायाला जाता कामा नये. आपण हुशारी शिका, सावधपणा शिका, स्वाभिमान आणि कट्टरपणा सुद्धा शिका. आपल्याला त्याशिवाय गत्यंतर नाही. बाकीचं मी बघतो. आरक्षण तर मी तुम्हाला देणार आहे. आरक्षणाची तर काळजीच करू नका. तुम्हाला तुमच्या गावाला मिळालंय, तुमचं कल्याण झालं तुमच्या लेकरांचं. आता तुम्हाला आरक्षणाची किंमत आता नाही कळणार. आणखीन 2-3 वर्ष आणखीन बघा, तुमच्या प्रत्येक घरात एक एक दोन दोन लेकरं नोकऱ्याला लागलेले दिसते, मग तुम्हाला आरक्षणाची किंमत कळेल. आपल्याला हे आरक्षण 30 वर्षापूर्वी द्यायला पाहिजे होतं, 30, 40, 50 वर्षापूर्वी आमदार मंत्र्यांनी यांची जबाबदारी होती आरक्षण देण्याची, आपली नव्हती. यांनी जर आपल्याला 30-40 वर्षापूर्वी आरक्षण दिलं असतं तर आपल्या घरात दोन दोन लोक नोकऱ्याला राहिले असते, आपल्या सगळ्यांच्या शेत्या वाचल्या असत्या. काहींचे पोरं शिकल्यामुळे शेत्या गेल्या, काहींच्या लग्नाच्या कर्जामुळे गेल्या. जर नोकऱ्या घरात असत्या तर शेत्या वाचल्या असत्या आणि नोकरीचा पैसा मिळून सगळ्यात प्रगत मराठा म्हणून आपण राहिलो असतो. ह्या आरक्षणामुळे आपला घात झाला. पुढच्या काळात तरी आणखीन पण वेळ आपल्या हातातून गेलेली नाही. सगळ्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, नाही तर म्हणताना आता आमचं मिळालंय, तू तुपलं बघ आता धोरण, असं काय करू नका. कारण सगळेच राज्यातले भाऊ लेकरं आपले, आपल्या लेकराचं कल्याण झालं तसं बाजूच्याही लेकराच्या महाराष्ट्राचं झालं पाहिजे. तुम्हाला मिळाल्यात म्हणल्यावर तुम्ही तर तुटून पडायला पाहिजे सगळ्यात जास्त. नाही तर तुम्हाला फोन करायची वेळ यावं, तुम्ही म्हणा मी देतो पाणी, आजचे दिवस जाय तू. हां, आपण मी इकडे यायचं होतं म्हणून रिक्षा घेऊन आलते ना. हा, मुंबईला होय, मुंबईला नेलं लय अवघड आहे रे बाबा तुम्हाला. मी बळच नेले आणि बळच माघारी आणले करून, पण आनंदात नेले. समाजानं माझ्यावर विश्वास टाकला होता. मराठ्यांचे करोडोने लेकरं मुंबईला नेले, आनंदात नेले आणि आनंदातच वापस आणले. एकही इजा होऊ दिली नाही कोणाला.
अरे पण लय अवघड आहे, बेकार काम होतं. आम्ही वाशीला गेलो, जाऊन दे आता सांगायचं नव्हतं पण काय तुम्ही काय काढितात. यांनी मावशा तुम्ही नव्हता तुम्हाला सांगतो. मुंबईला गेलो, कुंकडं हिंडायला लागले. एक तर मला सापडाना, मी वाशी ते तवरच आझाद मैदानाला जाऊन बसलो. तिकडून आले मंत्री 2-3, ते म्हणले उधर गए मराठी, म्हणलं किधर गई, मला या ना हिंदी, आणि ते पालकमंत्री होतं हिंदी होतं मुंबईचं. ते म्हणलं तिकडे गेलेत, म्हणलं जाऊन दे मग काय करतो आता. अरे ते म्हणले जाय ना का, पण एका हाटला पुढं बसले. आता इकडं 10 रुपयाला चहा आहे, तिकडे जरा महाग असेल, हे पेलं असेल काचकून जाऊन आत. आणि त्याने मागितले पैसे लय मोठे, 100-200 मागितले असेल. ते म्हणलं इतका महाग, 2 महिने चहा पितो म्हणलं मी एवढ्यात 1 रुपया बी देत नसतो. आणि बसला त्याच्या हाटला पुढं मांडी घालून काय, आणि भातच शिजायला टाकला त्याच्या हाटलाच्या पुढं. याचा 4 घंटे झाले तर भातच शिजाना, लोकाला बी आत जाऊन द्या, बळच उठिला तिथं. एक जण त्या मंत्र्याच्या लाईनला बसले, एक मोठी फौज गेली, एक मंत्र्याच्या लाईनला बसली, डांबरीवरच आंघोळ करायला लागले. ते म्हणले भाऊ ही इथं कुठला तरी झोन आहे म्हणे, इथं VIP झोनमध्ये नाही काही करता येत. ते म्हणलं ते नाही कळत भाऊ आपल्याला, मग आंघोळ झाल्याशिवाय उठत नाही मी. आणि त्याने इतका फेस लावला अंगाला, 1.5 घंटा त्याचा फेसच काढीना त्या अंगाचा, आणि त्याला धरायला सुद्धा जाय. अख्खी मंत्र्याची गल्ली कदरली होती एकाच मराठ्याच्या पोराला. मला नाही होत तुझी जर आता काय करतो, मला माहीतच नाही कसे गेले, कोण कुंकड काय करेल. आणि हे पोरांचा असं आक्रमकपणा बघून त्यांच्या लक्षात आलं मुंबई आता हे नीट नाही ठेवत. पण त्यांनी तरी आपल्याला फसवलं. तिथं त्यांनी आपल्याला सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना दिली, पण त्याची अंमलबजावणी मात्र आणखीन केली नाही. 26 जानेवारीला 1 वर्ष होऊन पण केली नाही. आता मात्र त्यांना वटणीला आणायचं, त्याची अंमलबजावणी आता घ्यायची. आपल्याला आता आमरण उपोषणाची तारीख डिक्लेअर करायची. त्यावेळेस तुम्ही सगळं गाव अंतरवाली लिहा, एकही माणूस तुमच्या आसपासच्या परिसरातल्या गावातलं घरी ठेवू नका. हे बघा, शेवटी प्रश्न कोणाच्या तरी लेकराच्या आयुष्याचा आहे, कोणाच्या तरी लेकीबाळीच्या आयुष्याचा आहे, हे कधी विसरू नका. कोणाच्या ना कोणाची लेक अधिकारी होणार आहे, कोणाचा ना कोणाचा मुलगा अधिकारी होणार आहे, हे कधीच विसरू नका. आपले लेकरं आणि आपली जात यापेक्षा मोठं कोणी नाही. शेवटी कोणचा नेता कोणचा मंत्री आपल्या कामाचा नाही. ज्यावेळेस तुम्ही दुःखात असताल ना, त्यावेळेस कोणताच आमदार आणि मंत्री तुमच्या तोंडावर हात फिरायला येणार नाही, पण तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमच्या तोंडावर हात फिरायला येणार आहे. त्यांना मोठं करण्यासाठी ताकद लावायचं शिका. आपले मुलंच आपल्यासाठी म्हातारपणाला आधाराची काठी, दुसरं कोणी नाही. युग बदललेलं आहे आता. स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे तुमच्याकडे येतील, पण तुमच्या लेकराच्या स्वार्थासाठी कोणीच लढणार नाही. हे निवडून आले, हे मोठे होतील, पडतील, तुम्हाला काय देणं घेणं आहे त्याचं? एखाद बार जर म्हणलं उभा करायचे तर करायचे, नाही म्हणलं की यायचे मागं, काय लावून धरायचं का धंदा आहे का आपला राजकारण म्हणजे? आणि कुणी पडलं काय आणि कुणी निवडून आलं का आपल्याला काही सुतक आहे का? पडून दे तिकडे नदीने हिंडबाना, आम्हाला काही देणं घेणं नाही तो. पण जेव्हा पडला, जे निवडून आला त्याला सगळ्याला म्हणायचं आमच्या आंदोलनात उभा राह, नाही तर दुसऱ्या बारीने तो हा गेमच. यांचे पोरं लय मोठे झाले, आपले राहिलेत मोठे करायचे. म्हणून तर आपण हा संघर्ष करतोय. आता तारीख 2-3 दिवसात मी डिक्लेअर करणार आहे आमरण उपोषणाची. त्या आमरण उपोषणाच्या तारखेला आपल्या गावातला आणि परिसरातले लोक एकही मराठ्याचं माणूस घरी राहता कामा नये. झाडून पुसून गावाला पाहिजे, एक सुद्धा माणूस ठेवायचा नाही. इतकी ताकद लावा ना, त्या अंतरवालीतली नुसती एकजुटीची गर्दी बघून सरकारनं 2-3 दिवसाच्या आतच आरक्षणाचा निर्णय घेतला पाहिजे, इतक्या ताकदीने. आसपासचे गावं पण पिंजून काढा, गोदावरीच्या पलीकडून जा, अलीकडून जा, तुमच्या गावापासूनचा आसपासचा 30 किलोमीटरचा परिसर तरी पिंजून काढा. 30 किलोमीटर जाऊन येणं आणि 30 किलोमीटर 40 किलोमीटर मधले गावं घ्यायला काय ताण नाही होणार. सगळंच गाव उठायचं एका दिवशी, सगळ्या पोरांनी मोटरसायकली सुरू करायच्या आणि 7-8-10 गावं एकदाच घ्यायची आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगायचं आंतरवालीची तारीख ठरली, त्या तारखेला सगळ्या गावकऱ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून इकडच्या 20 गावांना मिळून एकजुटीनं आंतरवाली जायचं. हे राज्यभर सुरू करायची मोहीम आता. आणि सोशल मीडिया स्वतःच्या मोबाईलवर चालवीत जा. आंदोलन हाई नाही नुसते मोबाईल धरून बसत येत, काय करतो आणि काय नाही, एका पोस्ट टाकीत नाही आंदोलनाची. आणि ऑनलाईन तर 3 वाजता रे, मग काय करीत होता? मोबाईल हाय काय आला? पाहुण्याला फोन आला कचा कचा, पाहुण्याला सांग आंदोलनात, मित्राला सांग, तू ऑनलाईन तर आहे आणि तो याला ती एक पोस्ट पडली नाही आंदोलनाची, मग तो काय करतो? मोबाईलचा वापर हे महिनाभर नुसता मराठ्यांच्या आरक्षणासाठी करा. महिलांनी महिला सांगायचं, पुरुषांनी पुरुषाला फोन करून सांगायचं. आज इथं कोण मराठ्यात हजर नाही त्याच्या घरी उद्या सकाळी जायचं आणि त्याला सांगायचं सगळ्याचंच कल्याण होणार आहे, लय मागं लपून राहत जाऊ नको, पुढं येत जाय. समाजाचा प्रश्न आलं पुढं होत जा. महिलांनी सुद्धा फोन पाहुण्याचा आला, मावशी तुम्हाला आवाज येतो का? अरे तुम्ही तर काहीच बोला ना, तुम्हाला आवाज येत नाही काय? तुम्हाला माझ्या पुढं आणून बसले काय गावकऱ्यांनी? मोबाईल आला की सांगायचं पाहुण्याला, जेवले का आणि बसले का आणि उठले का ते नको विचारू. आपल्या समाजाच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे, तुमच्या गावात आंदोलनाला येण्याची आंतरवालीला तयारी करा.
इतकं निर्भीड झाल्याशिवाय आपला समाजाने आपले लेकरं मोठे होणार नाही. मला शत्रू लय येत बरं का, मी तुमच्या जीवावर आहे, तुमच्या पाठबळावर आहे. मला इतके शत्रू आहेत, नेते आहेत, विरोधी पक्षाचे बी, सत्ताधाऱ्याचे बी, ते नाही ते यासाठीच लावले माया मग. आणि काही सापडाना, काय सापडे तर 17 पत्रे आहेत माझ्या घरावरून, काय नेतो नेतो का माया देऊन काढून टाक देवेंद्र फडणवीसच्या घरावर. माझ्याजवळ आहे काय? मला जर ह्या गावात तुमच्या तर राहिली सोडून दिलं ना आत्ता ह्या गाड्यावाल्या, ह्या गाड्या मापल्या नाहीत बरं का, नाही तर म्हणता ना ह्या गाड्यात आलं तुपल्या काय, मापला माल नाही येऊ. हे कुणी चल म्हणताय गाडीत मला, पण मला जर ह्या रायरीत सोडलं ना, तुम्हाला सांगतो मला अंतरवाली जायला एक रुपया सुद्धा नाही हो. कपडे आंघोळीला काढल्यावर आपले घरातले ताईन ते आपले कपडे तपासतात का नाहीत, पैसे भिजू नये म्हणून. आपल्या कपड्याच्या खिशात कोणी हातच घालीत नाही, त्यात काही नाही तर हात घालीन काय, भिजायचं कामच नाही. या समाजासाठी कोणाचा मिंदा झालो नाही, गद्दार सुद्धा झालो नाही. त्यामुळं पुढच्या काळात ना इतकी ताकद लावा, ही किती शत्रू असू द्या मला, मी यांना नीट करतो. आता माझ्या कोणी वाटा जायना म्हणून मी बी त्यांना बोला, माझ्या वाटा गेला का आपला दणका सुरू झालाच. हा, आपला दणका लय अवघड असतो, एकदाच ऐकत दुसऱ्या बाहेर बोलत नाही. हा, एक मंत्र्याचं असायचं नाव नाही घेत आता मी, कारण ते बोला ना म्हणून, ते एकदाच बोललो होतं, ताला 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 गेलं बोलून. मी त्याला एकदाच झटकेलं, 15 महिने झाले त्यांनी तोंडाचा शब्दच नाही काढला. एकदाच त्याला मीडियावाल्याने विचारलं होतं त्या आरक्षणाचं जरांगे पाटलाच काय, ते म्हणलं पुढचं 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 घे तू, डायरेक्ट पुढचं घे. कारण मी माझ्या समाजाशी प्रामाणिक, मी तुमच्या वाटा जातो का नाही, मग माझ्या वाटा गेलं मी सोडित नाही, मी तुमच्या बळावर लढतो. यांची किती ताकद लावू द्या,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. यांनी किती ताकद लावली आणि किती विरोध केला, मी यांना खंबीर आहे. फक्त मराठा समाजाने एक जीवानं एका ताकदीनं उभा राहा. मी बाकीचा समाज आणि त्यांचे प्रश्न सोडायला खंबीर आहे. कोणाचा बाप येऊ दे रे, कोणताच प्रकरण दबू देत नाही मी, कोणाचा पण येऊ दे. मी बाकीच्या मॅटरला समर्थ आहे त्यांना. फक्त तुम्ही एकजूट राहा, राजकारण तेवढं 10-15 दिवस करी जा, पटकन सोडून देत जा, लगेच मराठ्या म्हणून गळ्यात गळ्यात हात घातले की निघाले. हा, आता तर काय झालं आणि काय नाही, मिळत नाही लागला महाराष्ट्रात, कोणी कोणाला पाळलं कोणी कोणाला निवडून आणलं, सगळं वरगड वरगडी वेगळीच झाली. काय तळाला मेळ नाही लागून दिला या मराठी, मराठ्याचा कचका लय अवघड आहे. पण आता सुट्टी बी द्यायची नाही, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सुट्टी द्यायची नाही. मतदान केलेल्याला गचुऱ्याला धरून आणायचं आंदोलनात उभा राहा म्हणे, तुझ्या बापाची पेन नाही.
तो हे पोरं मोठे झालेत म्हणायचं आता आमचे लेकरं मोठे करायचे आम्हाला, तू पड नाही तर निवडून आम्हाला काय करायचं? मतदान तर केलं ना, तू पडला मग त्याला मी काय करू? पडणारा असो किंवा निवडून आला असो, कोणी असो, सोडायचं कोणाला नाही. इथून पुढं स्वार्थ ठेवायचा आपले लेकरं बाळ मोठं करायसाठी. दुसऱ्याचे मुंडके मोडून आपण मोठे होणारी जमात आपली मराठ्यांची नाही. आपण क्षत्रिय मराठी, लढून मिळवणार आपण, कोणाचं घेत आपण नाही. सगळे एक जीवानं पुन्हा या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. गाव आणि परिसर पुन्हा एकदा आंतरवालीला या. कोणी तिकडं आंतरवालीला येताना तुमच्या तिकडचे 2-4 तालुके जर निघाले ना, 20-25 किलोमीटर तुम्हाला एकट्याला लागला पाहिजे आंतरवाली द्यायला, इतक्या ताकदीने. गाडी गावात ठेवायची नाही, एक सुद्धा गाडी गावात ठेवायची नाही. मोटरसायकल नाही, ट्रॅक्टर नाही, जिपा रिक्षे काय असतं तुमचे तर पिकअप ट्रक ट्राल्या भरोभरू अजिबात लाजत नाही. सध्या मराठी लाजत बी नाही. काय चाललं कुजबुज दोघांचं खिसा आणताना मा गावात एकही कसलंच वाहन गावात ठेवायचं नाही, इतक्या ताकदीने इथं पूर्ण राज्यभर आता प्रसार करायला चालू करा. मोबाईल, सोशल मीडिया फुल चालवायचं. सोशल मीडियाला लय डेंजर आहे बाबा, काय कौटशी देते तो कुठून आणते तो कुठून नाही दे, बेकार कार्यक्रम आहे. चला सगळ्यांनी आंतरवाली तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर या, ही सगळ्यांना विनंती करतो आणि तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.